नातं म्हणजे फक्त प्रेम नसतं, तर त्यात समजूतदारपणाही खूप गरजेचा असतो. जोडीदाराला समजून घेणं, त्याच्या भावनांना महत्त्व देणं हे नातं अधिक सुंदर बनवतं. चला पाहूया समजून घेणं का इतकं महत्त्वाचं आहे. 1. विश्वास वाढतो. समजून घेतल्यामुळे जोडीदाराला वाटते की त्याचे विचार, भावना आणि अडचणी तुम्ही मान्य करता. यामुळे नात्यात विश्वासाची भक्कम पायाभरणी होते. 2. भांडणं कमी होतात. समजूतदारपणा असेल तर छोट्या छोट्या गोष्टींवर वाद होत नाहीत. गैरसमज टाळले जातात आणि नाते अधिक शांत राहते. 3. आनंदी वातावरण तयार होते. एकमेकांना समजून घेतल्यावर घरात किंवा नात्यात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे नात्यात आनंद आणि उत्साह टिकून राहतो. 4. एकमेकांना आधार मिळतो. कठीण प्रसंगात जोडीदाराच्या भावनांना समजून घेतल्यास तो एकटा वाटत नाही. आधार देणे सोपे होते. 5. संवाद सुधारतो. समजून घेणाऱ्या नात्यात संवाद अधिक मोकळा व प्रामाणिक राहतो. दोघेही आपले विचार सहजपणे मांडू शकतात. 6. गैरसमज टाळले जातात. ऐकून घेणे आणि समजून घेणे यामुळे चुकीच्या अर्थाने घेतलेल्या गोष्टी लगेच स्पष्ट होतात. त्यामुळे नात्यात कटुता येत नाही. 7. एकमेकांचा आदर वाढतो. जेव्हा आपण दुसऱ्याच्या भावना समजतो तेव्हा आपोआप आदर निर्माण होतो. हा आदर नात्याला दीर्घकाळ टिकवतो. 8. समतोल राखता येतो. नात्यात दोघांच्याही गरजा आणि इच्छा वेगळ्या असतात. समजूतदारपणा असल्यास त्या गरजांचा समतोल राखता येतो. 9. प्रेम अधिक गहिरे होते. समजून घेतल्यामुळे जोडीदाराला माझे कोणी आहे असे वाटते. त्यामुळे प्रेमाची भावना दुपटीने वाढते. 10. निर्णय घेणे सोपे होते. मोठे किंवा छोटे निर्णय घेताना समजूतदारपणा असेल तर दोघांनाही समाधान मिळते. वाद न होता निर्णय चांगला निघतो. 11. सुरक्षितता मिळते. एकमेकांच्या भावना समजल्यावर मनात सुरक्षिततेची भावना येते. यामुळे नातं मजबूत होतं. 12. स्वतंत्रता जपली जाते. समजूतदारपणामुळे जोडीदाराला स्वतःची वैयक्तिक जागा मिळते. नातं असूनही व्यक्तिमत्व दडपलं जात नाही.
13. त्यागाची जाणीव कमी होते. एकमेकांना समजून घेतल्यावर त्याग हा ओझा वाटत नाही. उलट ते आपोआप नात्याचा भाग बनतो. 14. कठीण प्रसंग सोपे होतात. अडचणीच्या काळात समजून घेणे हा सर्वात मोठा आधार ठरतो. त्यामुळे प्रसंगाचा ताण कमी होतो. 15. नातं टिकाऊ होतं. शेवटी समजून घेणे हे नात्याच्या टिकावाचे मूळ आहे. ते नसेल तर नातं लवकर तुटतं, पण असेल तर ते आजीवन टिकते. थोडक्यात सांगायचं तर प्रेम नातं सुरू करतं, पण समजूतदारपणाचं बळ त्याला आयुष्यभर टिकवून ठेवतं.